सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत भारा भागवत लिखित रॉबिन हूड आणि त्याचे रंगेल गडी हे पुस्तक. कालच्या पुढे सुरू करते. मारामारीच्या खालोखाल रॉबिनला जर काही आवडत असेल तर ते म्हणजे तरतरेचे वेश करणे. एकदा सकाळची सहल करीत असता त्याला एक खाटीक भेटला. आपल्या जवळचं भरघोस ताजं मांस एका घोड्याच्या पाठीवर लादून तो नॉटिंगहॅम शहराकडे हळूहळू चालला होता. क्यों खाटीक दादा, कुठं निघालात? रॉबिननं सहज विचारलं. चाललो शहराला, आज बाजारचा दिवस ना, मालाला भाव चांगला येईल. आपलं नाव? रॉबिन हूड. खाटकानं ते नाव ऐकलं मात्र हातातला लगाम टाकून त्यानं अशी एक उडी मारली की ज्याचं नाव ते. रॉबिन हूड? आया, पण रॉबिन दादा, मी अगदी गरीब माणूस आहे. आठवड्याला चार दोन बकरे कापून जेमतेम पोट भरतो. भिवू नकोस बच्चा, भिवू नकोस, रॉबिननं त्याची समजूत घातली. तुझी एक कवडीसुद्धा मला नकोय. तुझ्यासारखी प्रामाणिक माणसं मला आवडतात. पण तुझ्याशी मला एक सौदा करायचा आहे. ते मात्र खरं आहे बरं का. असं बोलत बोलत त्यानं आपल्या कंबरपट्ट्यातून एक थैली काढली. मला आज लहर लागली आहे की खाटीक व्हावं आणि बाजारपेठेत मांस विकावं. तेव्हा तुझा हा सगळा लाल भडक माल, तुझं ते राजबिंड तट्टू मला विकत दे. चार मोहरा देतो. कबूल, असं ओरडून खाटकाने लगाम सोडून ताड दिशी रस्त्यावर उडी मारली. नाहीतरी या वयात नॉटिंगहॅमपर्यंत हाई हक हाई हक करीत जायचं नि तिथे दिवसभर गिरायकाची वाट पाहत बसायचं म्हणजे थोडी यातायात नव्हती काही. चांगलंच कष्टाचं काम होतं ते. त्यापेक्षा इथल्या इथं चार मोहऱ्या मिळाल्या आहेत त्या काय वाईट, असा त्यानं विचार केला. रॉबिनने पैसे दिले आणि तो म्हणाला, एवढ्यावर भागायचं नाही, तुझे कपडे मला दे आणि माझे तू घाल. त्यालाही खाटीक आनंदानं कबूल झाला. रॉबिनचा प्रसिद्ध हिरवा झगा आणि लाल टोपी घातल्यावर त्याला थोडा वेळ वाटलं आपणही जणू कोणी शूर पुरुष आहोत. तो आनंदानं सलाम करून निघून गेला. इकडे रॉबिननं एक गाणं गुणगुणत आपला घोडा नॉटिंगहॅमच्या बाजारपेठेत नेला. तिथे तर त्यानं कमालच केली. त्याच्यासारखे दुसरे खाटीक तिथे मांस विकायला आले होते. पण गिराईकांची गर्दी उडाली रॉबिन खाटकाच्या गळ्यावर, कारण तो एवढ्या मोठ्याने ओरडत होता नि लावण्या म्हणत होता की त्याला दुसऱ्यांना त्याच्याकडे जावंसं वाटत होतं आणि इतरांच्याकडे जायची इच्छा पण होत नसे. शिवाय त्याचे भाव पण का फारच कमी होते. शेजारच्या खाटकानं दोन पैशांना एक शेर मांस विकलं तर हा एका पैशाला दोन शेर विके. त्यामुळे गिराईकं खुश होती. पण दुसरे खाटीक नाश नाखुश होते. संध्याकाळी बाजार उठला. नॉटिंगहॅमच्या हाडकुळ्या कोतवालाची एक अशी पद्धत होती की दर बाजाराला कोणाला तरी जेवण द्यायचं. कधी लोहारांना, कधी सुतारांना, कधी भटाऱ्यांना. कोतवाल साहेब पंक्तीला बोलावीत असत. या खापेला खाटकांची पाळी होती. त्यामुळे रात्र पडता सर्व खाटीक कोतवालाच्या वाड्यात भोजनाला जमले. इकडे कोतवालाच्या कानावर या तोतया खाटकाचे चाळे अगोदरच गेले होते. कोणी म्हणत, इतके स्वस्त विकतो तेव्हा ह्याच्या घरचे मांस नसावेच, हे कोणाचे तरी चोरून आणलेले असावे. कोणी म्हणत होते, बापाची इस्टेट नुकतीच मिळाली आहे त्याला आणि ती कशी सांभाळावी हे समजत नाही. कोणी मात्र चक्क असे सांगत होते की या राजश्रींचा एक स्क्रू ढिला आहे, त्यामुळे नुकसानीत माल विकायला त्याला काही वाटतच नाही. कोतवालाला हे शेवटचंच खरं वाटत होतं आणि त्या शो लोभी माणसाच्या डोक्यात एक नवीनच विचार आला. टेबलाशी पंगत बसली तेव्हा त्यानं रॉबिनला मुद्दाम आपल्या डाव्या हाताला बसवलं. उजव्या हाताला बसले होते राजेसाहेबांचे लठ्ठ भटजी बुवा. काडी पैलवान कोतवाला शेजारी तो गले लठ्ठ लठ्ठेश्वर अगदी शोभून दिसत होता. इतक्यात चाकर जेवणाची ताटं घेऊन आले. लगेच रॉबिन उठला आणि त्याने लठ्ठेश्वर भटजींचे आभार मानले. तो म्हणाला, दोस्त हो, आता सावकाश जेवा आणि अगदी खचून जेवा. माल कोतवाल साहेबांचा आहे तेव्हा आपल्या बापाचं काय जातं उडवायला. हा त्याचा विनोद वाटून सगळ्यांनी टाळ्या पिटल्या. गोरा मोरा झालेला कोतवाल बळेच हसून म्हणाला, तुम्ही थट्टेखोर दिसता, घरचंही सगळं चांगलं दिसतं. किती मेंढरं आहेत जवळ? मेंढरं मेंढरं नाहीत बा, रॉबिन घटाघट सांबार पीत म्हणाला. मी हरणं पाळत असतो. वा छान, किती आहेत हरणं? रॉबिननं लांब जीभ काढून बशी चा चाटली आणि म्हटलं, असतील पाच एकशे. पाचशे? सहाशे धरा, पण मी बारीक सारीक मोजीत नसतो. जरा वेळ विचार करून कोतवाल म्हणाला, मला एक कळप विकत घ्यायचा आहे म्हणून मुद्दाम विचारलं. टाकायचं का फुंकून बघा, म्हणजे नेहमी नेहमी बाजाराला यायला नको. केवढ्याला घेता? कोतवाल हुरळून गेला. रॉबिन भोळसर असला तरी इतक्या लवकर सौद्याला तयार होईल असं त्याला वाटलं नव्हतं. स्वस्तात माल मिळवून या मूर्ख इस्माला गटवायचं असं त्यांनी ठरवलं.
तुम्हीच सांगा केवढ्याला? वीस मोहरांना. पण कोतवाल साहेब, उद्या आपणच या ना माझ्या मळ्यावर आणि बघा माल. तुम्हाला वाटतील ती हरणं निवडून घ्या. ठीक, कोतवाल आणखीनच आनंदून बोलला. मग असं करू, आज तुम्ही इथेच झोपा, सकाळी आपण बरोबरच जाऊ. रॉबिनला वाटलं आपण घसरलो. त्याचा बेत असा होता की कोतवालाला फूस लावून शेरवूडच्या जंगलात यायला सांगावं. तिथे काही ठरलेल्या ठिकाणी आपले सवंगडी जमलेले असतील, त्यांच्याकडून त्यांची चांदी उडवावी. पण आता कोतवाल म्हणतो इथेच राहा म्हणून, म्हणजे त्याच्याबरोबर आपल्याला जावं लागणार. बरं, त्याला नाही म्हणावं तर आपलं सोंग बाहेर पडायची भीती. बरं, त्याने अधिक वेळ न घालवता उत्तर दिलं आणि त्यानं ते उत्तर द्यायला आणि दरवाजा उघडून एक चाकर दारूचे प्या प्याले घेऊन आत यायला एकच गाठ पडली. त्या चाकराला पाहून रॉबिनला भयंकर आश्चर्य वाटलं, कारण तो त्याचा जानी दोस्त धाकला जॉन होता. धाकला जॉन इथे कसा? ही काय भानगड आहे? एकीकडे आपला मित्र म्हणून दुसरीकडे आपल्याशी दगलबाजी करायचा तर जॉनचा बेत नाही ना? पण हा विचार रॉबिनच्या मनात क्षणभरसुद्धा टिकला नाही. धाकल्या जॉनच्या इमानाबद्दल त्याची खात्री होती. असला वाईट विचार मनात यावा ह्याचंच रॉबिनला आता वाईट वाटलं. आणि तरी धाकला जॉन इथे कसा हा प्रश्न अजून सुटला नव्हताच. पण रॉबिन विचारात घडला आहे इतक्यात चाकराचं सोंग घेतलेला त्याचा दोस्त त्याच्याजवळ आला आणि दारूचा प्याला त्याच्या हातात देता देता हळूच म्हणाला, रात्री स्वयंपाकघरात भेट मला. आणि त्याप्रमाणे रात्री रॉबिन हुडनं त्याला स्वयंपाकघरात गाठलं. कोतवाल साहेबांनी आपल्या पाहुण्याला झोपायला खास खोली दिली होती. पण पाहुण्याला झोप कुठली लागायला? सगळीकडे निजानीज झाल्याबरोबर तो उठला आणि लपत छपत वाड्याच्या स्वयंपाकघराकडे गेला. पण तो एकदम स्वयंपाकघरात शिरला नाही. तिथे नुकतंच काहीतरी बाचाबाची झालेली होती आणि आता दोन इसम मध्येच जखमांचे रक्त पुशीत आणि मध्येच आपले फाटलेले कपडे सावरीत समोरासमोर उभे होते. त्यातला एक होता धाकला जॉन आणि दुसरा कोतवाल साहेबांचा आचारी. दोघांच्याही पायापाशी नाकव्या तलवारी पडलेल्या होत्या. बकरा चिरता तसं तुला कापायचा विचार होता माझा, आचारी बोलत होता. पण जाऊ दे, आपण दोघेही सारखेच आहोत. हे मला पटलं, धाकल्या जॉननं उत्तर दिलं. नाहीतर तुझे दोन्ही कान आणि भरीला ते लांब नाक सगळं छाटून टाकायचा माझा बेत होता. पण आचारी बुवा, तुमच्यासारख्या कसबी माणसानं कोतवालाची नोकरी करावी हे काही बरं नाही.
माझ्याबरोबर येता का नोकरीला? कुणाकडे? माझ्याकडे, रॉबिन एकदम स्वयंपाकघरात पाऊल टाकीत म्हणाला. रॉबिन हुडकडे. रॉबिन हूड? खुद्द कोतवालाच्या घरात रॉबिन हूड पाहुणा म्हणून वावरतोय हे कळल्यानंतर आचारी बुवांना हुडहुडीच भरली. पण ती थोडाच वेळ. आचारी तसा धाडसी होता आणि रॉबिन हुडचे पराक्रम ऐकून त्याला त्याच्याबद्दल कधीपासूनच आदर वाटायला लागलेला होता. त्यानं मोठ्या आनंदानं रॉबिनचा हात दाबला. यापुढे मला तुझा नोकर समज. माझं नाव मच, चक्कीवाल्याचा मुलगा मच. शाबास मच. आता तू आणि धाकला जॉन मिळून शरवूडला जा. आणि तू रे रॉ रॉबिन? धाकल्या जॉननं विचारलं. माझा मान मोठा, मला खुद्द कोतवाल साहेब आपल्याबरोबर नेणार आहेत, रॉबिन हसून म्हणाला. पण धाकल्या जॉन, ही भानगड काय आहे सांग आधी. तुला ही दुर्बुद्धी का झाली? बाबा रे, धाकला जॉन मोठा पोक्तपणाचा आव आणून सांगू लागला. अशी दुर्बुद्धी झाल्याशिवाय मोठमोठी कामं होत नसतात. तुला तो प्रसिद्ध लाठी बहादर एरिक माहीत आहे ना? बरं मग परवा इथे लाठीचे खेळ झाले, त्यात त्याला बराच जय मिळाला म्हणून स्वारी गर्वानं फुगून गेली होती. मला ते पाहावे ना. मी भिकाऱ्याचा वेश घेऊन खेळ पाहत उभा होतो. मनगटाची खुमखुमीही चैन पडू नये ना. शेवटी घेतली सामन्यात उडी, जिरवला त्या एरिकला. पुढे पुढे काय? कोतवाल साहेब खुश झाले आणि म्हणाले, माझ्याकडे नोकरीला राहतोस? आपल्याला काय, राहिलो इथे, खायला प्यायलाही भरपूर आणि शत्रूच्या गोटात राहिलं वाईट नाही आपल्यापैकी एखाद्याने, असं मला वाटलं. इथे आल्यावर हे आचारी बुवाई जुने ओळखीचे निघाले. मगाची आमची मारामारी आपली प्रेमाची होती बरं का. समजलं, तुझ्या प्रेमाची कल्पना आहे मला, रॉबिन हसून म्हणाला. पण ते जाऊ दे, आता उद्याचा काय बेत? तुम्हाला दोघांना उद्या अगोदर गेलं पाहिजे आणि आपले चाळीस लोक तरी तयार ठेवले पाहिजेत. जागा सांगतो, जरा कान कर इकडे. धाकल्या जॉनने कान बराच तिकडे केला. रॉबिनने कुठे जमायचं ते ठिकाण सांगितलं आणि मग धाकला जॉनने चाकी चक्कीवाल्याचा मुलगा मच हे दौडतच तिथून तिथून निघाले. निघण्यापूर्वी स्वयंपाकघरातली मिळतील तेवढी चांदीची भांडी मात्र लुंगवायला त्यांनी कमी केलं नाही. दुसऱ्या दिवशी कोतवालच्या तबेल्यातल्या एका काळ्या घोड्यावर रवाना झाले ते दोघंजणं, म्हणजे रॉबिन आणि कोतवाल म्हणजे तो यजमान. शरवूडच्या जंगलातून वेडीवाकडी वळणं घेत जाताना तो मुद्दाम खवसटपणाने कोतवालला म्हणतो, हे शरवूडचं रान आहे माहीत आहे ना? बरं मग तो खट रॉबिन हूड इथेच राहतो, जरा सावधगिरीनेच गेलेलं बरं. अरे जा, पुष्कळ पाहिले तसले रॉबिन हूड. रॉबिन खो खो करून हसला आणि त्यांचा प्रवास दुप्पट जोराने पुढे सुरू झाला. पण बराच वेळ झाला तरी रॉबिनचा मळा येईना असं पाहून कोतवालाची चुळबुळ सुरू झाली. बिचारा या घोडदौडीने अगदी दमून गेला होता. त्याने कंटाळून विचारलं, अजून येत नाही तुमचा मळा? आलाच आलाच, रॉबिन त्याच्या पाठीवर थाप मारून प्रेमाने म्हणाला. तो पाहिला तुमचा मळा आणि तो पाहिला तुमचा कळप. म्हणजे कोतवालाला तो काय म्हणतोय तेच समजेना. त्याने चमकून त्याच्याकडे पाहिलं. मग तो बोटाने दाखवीत होता तिकडे पाहिलं. दाट जंगलाच्या मध्यभागी एक मोठं मोकळं असं कुरण होतं आणि तिथे हरणांचा एक मोठा कळप चरत होता. वीज चमकावी तसं कोतवालाला झालं. त्याच्या डोक्यात एकदम प्रकाश पडला, कारण रॉबिन हूड दाखवत होता तो कळप राजेसाहेबांच्या खास राखीव हरणांचा होता. तू कोण आहेस? कोतवालानं साचरत विचारलं. रॉबिननं दाण दणाणून सोडणारे हास्य केले. जणू काही काय वेडगळ प्रश्न करता असंच त्याला म्हणायचं होतं. आणि मग त्याने आपले आवडतं शिंग फुंकून दाखवलं. लगेच बिळाबिळातून ससे निघावे तसं सभोवतालच्या रानातून तिरंदाज निघाले आणि त्यांनी कोतवालाला गराडा दिला. कोतवालाची बोबडीच वळली. मला वाटलंच तू रॉबिन हूड. हो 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 हो. रॉबिन हूड अगदी मनापासून हसला. भारीच चलाख बुवा तुम्ही कोतवाल साहेब. पण चला, आज आता तुम्हाला आम्ही तसे नाही सोडणार. आमच्याकडे पुख्खा झोडला पाहिजे. आणि खरोखरच कोतवालाला रॉबिनकडे पुख्खा झोडावा लागला आणि त्याने तो पहिल्यांदा आंबट तोंडाने आणि मग अगदी जिभल्यासाठी झोडला, कारण सगळे पदार्थ अगदी झकास झाले होते. इतकी सुंदर पक्वान्न करणारा आचारी आहे तरी कोण म्हणून कोतवालानं जेव्हा चौकशी केली तेव्हा रॉबनं सरळ मचच्या गळ्यात हात घालून त्याला पुढे आणून उभा केला आणि मचने एक डोळा मिचकावीत आपल्या जुन्या मालकाला सलाम केला. त्याच्याचबरोबर मागे उभ्या असलेल्या धाकल्या जॉननेही सलामी ठोकली. बिचारा कोतवाल आश्चर्यात बुडूनच गेला. तेव्हा त्यानं आणखी गटांगळ्या खाव्यात म्हणून नुकतीच चाटून पुसून लख्ख केलेली ताटं आणि चमचे उचलून मचने त्याच्या डोळ्यासमोर नाचवली.
कोतवालाच्या जेव्हा लक्षात आलं की ही सगळी चांदीची भांडी पण आपल्याच वाड्यातली आहेत, तेव्हा आता हा छळ पुरे झाला असं वाटून कोतवालाने अगदी को कोपरापासून हात जोडले आणि म्हटलं, रॉबिन हूड, सोड मला आता, तू शूर आहेस, असं मला फसवून मारायचा तर बेत नाही ना तुझा? रॉबिननं आपली हनवटी कुरवाळत ऐटीत विचारलं, यापुढे आम्हाला त्रास देणार नाहीस ना? देवा शपथ सांगतो, यापुढे तू नि तुझी टोळी यांना शेरवूडच्या अंगला अरण्यात माझ्यापासून भीती नाही. लगेच रॉबिननं एका माणसाकडून त्याचे खिसे तपासवले, होत्या नव्हत्या तेवढ्या मोहरा काढून घेतल्या आणि मग दोन तीन मैलांपर्यंत त्याच्याबरोबर स्वतः जाऊन त्यानं त्याला रानातून वाट काढून दिली. अर्थात तसं करताना त्याने इतकी वेडीवाकडी वळणं घेतली की केवढेही दो डोळे ताणून वे कोतवालानं आसपास पाहिलं असलं तरी त्याला पुन्हा वाट सापडणं मात्र शक्य नव्हतं. मंडळी, आज आपण इथे थांबूया. उद्या पुढच्या भागासकट भेटूया. तोपर्यंत बाय बाय. पण कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करायला विसरू नका. उद्या भेटू नवीन भागासह. Bye bye.